तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर मित्रांनो आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आजची अपडेट अशी आहे, म्हणजेच आज अशी माहिती घेऊन आलो आहे. जर का मित्रांनो तुम्ही ट्रेनिंग करून या ठिकाणी ड्युटी जॉईन नसेल केली तर तुमच्यासाठी ही माहिती आहे मित्रांनो. बऱ्याचशा आपल्या उमेदवारांना किंवा सुरक्षाकर्मींना या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फे मेसेजसुद्धा या ठिकाणी सेंड करण्यात आलेले आहे. तर काय मेसेज आले मित्रांनो, त्याचीच माहिती आपण इथे घेणार आहोत. आणि जर तुम्ही कर्तव्यावर येण्यास इच्छुक असाल तर आजची माहिती तुमच्यासाठीची आहे मित्रांनो. तर ही माहिती शेवटपर्यंत बघा व चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व आपल्या मित्रांना ही माहिती शेअर करा. तर चला बघूया मित्रांनो काय माहिती आहे. तर जसं की मित्रांनो तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता, असे मेसेज बऱ्याचशा उमेदवारांना या ठिकाणी आलेले आहे मित्रांनो. तर काय आहे हे मेसेज, याची तुम्हाला मी या ठिकाणी सविस्तर माहिती सांगतो थोडक्यात. तर तुम्ही बघू शकता इथे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या बॅच क्रमांक 63 वरील सुरक्षाकर्मींनी नेमणूक स्वीकारण्यासाठी पत्ता वर्ल्ड ट्रेड सेंटर मुंबई येथे दिनांक 25/2/2025 रोजी सकाळी 10 वाजता पूर्ण गणवेशात सोबत आपले चरित्र पडताळणी प्रमाणपत्र किंवा अर्जाची पोचपावती, PAN card, Aadhaar card, family photo व 2 फोटो, बँक पासबुक इत्यादी कागदपत्रे 3 प्रती सोबत घेऊन यावे. कार्यवाही पूर्ण होताच नेमणूक दिलेल्या ठिकाणी हजर राहणे आवश्यक आहे. आपणास नेमणूक दिल्यावर संबंधित ठिकाणी हजर झाला नाही तर आपणास नोकरीची गरज नाही असे समजून आपले. तर मित्रांनो या ठिकाणी मेसेज थोडासा आपल्याकडनं इथे कट झालेला आहे. अजून मेसेज आहे तुम्हाला, तो सुद्धा मी या ठिकाणी दाखवतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, यापूर्वी जो मी तुम्हाला मेसेज दाखवला त्यामध्ये बॅच क्रमांक 63 होते मित्रांनो, आणि या ठिकाणी बॅच क्रमांक बघू शकता तर 58 आहे. म्हणजे मित्रांनो बॅच क्रमांक 63, 58 किंवा 65 म्हणजे 57, 58, 65. तुम्ही जर सध्या घरी असाल मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी ड्युटी जॉईन नसेल केलेली तर तुम्हाला या ठिकाणी जॉईनिंगसाठी बोलावत आहे. तर या ठिकाणी बघू शकता, नेमणूक दिल्यावर संबंधित ठिकाणी हजर झाला नाही तर आपणास नोकरीची गरज नाही असे समजून आपले नाव महामंडळाच्या प्रतीक्षाधीन यादीतून कायमस्वरूपी करण्यात येईल, कायमस्वरूपी कमी करण्यात येईल. तर तुम्हाला या ठिकाणी समजलं असेल मित्रांनो कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे. जर तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामध्ये म्हणजेच MSFमध्ये ड्युटी जॉईन करायची असेल तर तुमच्यासाठी हे मेसेज आलेले आहे मित्रांनो. तुम्हालाही सुद्धा या ठिकाणी टेक्स्ट मेसेज आलेले असेल, तुम्ही चेक करून घ्या, किंवा आलेले नसेल मेसेज तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. आणि डॉक्युमेंट काय आहे ते तुम्ही व्यवस्थित या ठिकाणी बघून घ्या मित्रांनो.
तर तुम्हाला या ठिकाणी समजले असेल, तुम्हाला मी आता ही थोडक्यात माहिती सांगितली, तुम्हाला ती माहिती या ठिकाणी समजली असेल मित्रांनो. तुम्हाला मेसेज आले किंवा नसेलही आले, जर तुम्हाला या ठिकाणी ड्युटी जॉईन करायची असेल तर 25 तारखेला तुम्ही या ठिकाणी सकाळी 10 वाजता तुम्हाला हजर राहायचे आहे. जसं की तुम्हाला मी आता या ठिकाणी मेसेज पण सविस्तर या ठिकाणी वाचून दाखवला, तर तुम्ही चेक करा, तुम्हाला मेसेज आलेला असेल किंवा मेसेज नसेल आला तरीसुद्धा तुम्ही बॅच क्रमांक 58, 57, 60, 61, 62 किंवा 63 या बॅचेस जरी असला तरी तुम्हाला या ठिकाणी कर्तव्यासाठी बोलावत आहे. जर तुम्ही कर्तव्य करण्यास इच्छुक असाल तर लवकरात लवकर दिलेले डॉक्युमेंट म्हणजेच कागदपत्रे सोबत घेऊन या ठिकाणी जा व कार्यालयीन कार्यवाही पूर्ण होताच मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी कर्तव्य देण्यात येणार आहे. तर हीच माहिती होती जी आत्ताच आलेली होती, जी मी तुम्हाला आता या ठिकाणी सांगितली आहे. तर भेटूया अशाच नवीन माहिती आल्यानंतर, तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.